काही लोक वाईट किंवा अधम गुणाचे असतात. या लोकांचा स्वभाव क्षणाक्षणाला बदलत जातो, कारण हे लोक स्वतःसाठी खूप स्वार्थीपणाचं वागत असतात. यांचा सर्व काही उद्देश हा इतरांचं नुकसान करून स्वतःचं चांगलं करणं एवढाच असतो. या त्यांच्या ह्या उद्देशासाठी आणि स्वतःच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांचा स्वभाव आणि त्यांच्या वागण्याची पद्धत ही प्रत्येक वेळेस बदलत जाते. जिथे जास्त फायदा दिसेल तिथं त्यांचा स्वभाव त्याप्रमाणे ते बदलून स्वतःचा स्वार्थ पूर्ण करून घेतात, मग भलेही त्याच्यामध्ये इतरांचं नुकसान का करणं होईना. अशा प्रकारच्या लोकांपासून आपण सावध राहावं, हेच संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून आपल्याला सांगतात. जर अशा प्रकारे अधम लोकांची संगत आपल्यासोबत राहिली तर ह्या लोकांनी आपल्याकडं जे काही आपलं वाटोळं करतील त्यासाठी जबाबदार मग कोणाला धरावं, कारण अशा प्रकारची लोकं ही कधीच इतरांचं भलं होऊ देत नाहीत. अशा लोकांना समजून घेण्यासाठी संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून गाढवाची उपमा देऊन आपल्याला ह्या गोष्टी समजावून सांगतात की हे लोक कशा प्रकारे असतात. अशा प्रकारे अधम लोकांविषयी संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात, गाढवाचे ताने पालटते क्षणक्षणे, तैसे अधमाचे गुण एकविध नाही मन. उपजता बरे दिसे रूप वाढता ते नासे, तुका म्हणे भुंकता वेळे वेळ अवेळ न कळे. की कशा प्रकारे हे अधम लोक वागतात याविषयी संत तुकाराम महाराज गाढवाचं उदाहरण देऊन सांगतात की गाढवाचे ताने पालटते क्षणे क्षणे, म्हणजे काय की गाढवाचा शृंगार किंवा गाढवाचं रूप किंवा गाढवाचा आपण एक प्रकारे मेकअप म्हणू शकतो, हा क्षणाक्षणाला बदलतो. इथे त्यांना सांगायचा अर्थ अभिप्रेत असा असावा की एखादं गाढव कधी उकिरड्यावर लोळतं तर कधी रस्त्यावर लोळत बसतं, तर कधी कोणत्या शेतात जाऊन खात बसतं, तर कधी कुठे एकटंच जाऊन हिंडत बसतं. अशा प्रकारे त्याचं रूप हे क्षणोक्षणाला पालटत जातं. तैसे अधमाचे गुण एकविध नाही मन, अशा प्रकारेच अधम लोकाचे गुण देखील असतात जे की क्षणाक्षणाला पलटत जातात, कारण या लोकांमध्ये स्थिर स्वभाव किंवा चांगली वृत्ती ही अंगात नसते. एकविध नाही मन म्हणजे त्यांचं मन हे एकनिष्ठ कधीच राहत नाही. एका जागेवर एकनिष्ठपणाने चांगलं करावं म्हणून त्यांचं मन अधम लोकांचं कधीच साथ देत नाही. उपजता बरे दिसे रूप वाढता ते नासे. परत त्यांनी गाढवाचं उदाहरण देऊन सांगतात की गाढवाचं जसं छोटं वासरू, छोटं पिल्लू हे लहानपणी आपल्याला बरं दिसतं, गोंडस दिसतं, परंतु जसजसं त्याची वाढ होत जाते तसतसं त्याचं रूप मात्र परत एका गाढवासारखंच होत जातं, कारण ते दिसायला व्यवस्थित वाटत नाही. म्हणून ही लोकं सुरुवातीला आपल्याला बरी वाटतात. अधम लोकांचे गुण आपल्याला सुरुवातीला चांगले वाटतात, कारण ते आपल्या पुढे पुढे सुद्धा करू शकतात, आपल्याविषयी गोडवा देखील गाऊ शकतात. परंतु जसजसं ह्यांचा हा प्रमाण वाढत जातं तसतसं मग आपल्याला त्रास व्हायला चालू होतो. म्हणून ह्या लोकांची संगत नको.
तुका म्हणे भुंकता वेळे वेळ अवेळ न कळे. जसे गाढवाला वेळ अवेळ कळत नाही, तो कोणत्याही वेळी ओरडत राहतो, त्याप्रमाणे संत तुकाराम महाराज ह्या माणसांविषयी म्हणतात की यांना देखील वेळ अवेळ कळत नाही, कोणत्याही वेळी काय बोलावं किंवा कोणाशी कसं बोलावं वागावं हे देखील यांच्या लक्षात राहत नाही किंवा समजत नाही. म्हणून हे यांना आपल्याजवळ घेणं हे कितपत योग्य आहे यावर खरंच आपण विचार केला पाहिजे. अशा प्रकारे आपल्या जीवनामध्ये लहान लहान गोष्टींमधून किंवा एखाद्या छोट्या छोट्या कृतीमधून कसं दुःख येऊ शकतं याविषयी संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामधून आपल्याला अवगत करण्याचा, माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. या अभंगाचा अभ्यास करून आपण जर अशा प्रकारचं जर सर्व आपलं जीवन व्यवस्थित करायचा प्रयत्न केला तर अशा लोकांपासून आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये जी काही हानी होणार असेल त्याच्यापासून आपल्याला वाचता येईल आणि आपलं जीवन सुखकर आणि शांतिमय बनवता येईल. जय जय रामकृष्ण हरी.